Hirkani Academy आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी आणि मुद्रांक विभागासाठी महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तरं पाहणार आहोत. व्हिडिओ खूप आपला महत्त्वाचा असणार आहे, व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा आहे. प्रश्न क्रमांक पहिला आणि मित्रांनो बघा, या व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपलं Hirkani Academy मित्रांनो जे काही टेलिग्राम चॅनल आहे, हे टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा आपण त्या ठिकाणी टाकलेली बघा. त्याचसोबत बघा, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करून ठेवा. तर काय प्रश्न आहे बघा, जगातील सर्वात प्राचीन संग्रहालय टिंबटिंब या शहराचं उत्खनन करताना सापडलं. तर मित्रांनो ऊर याचं योग्य उत्तर आहे पहा. जगातील सर्वात प्राचीन संग्रहालय ऊर या शहराचं उत्खनन करताना आढळलं. मित्रांनो हे इराक या ठिकाणी आपल्याला हे शहर पाहायला भेटतं आणि ऊर या शहराला पुरातत्व शहर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, लोथल हे शहर तेथील प्राचीन टिंबटिंबसाठी प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर याचं योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन, हे बघा गोदीसाठी, या ठिकाणी बघा गोदीसाठी हे प्रसिद्ध बघा, गोदामासाठी नाही गोदीसाठी. हडप्पा संस्कृतीमधील लोथल हे शहर जहाज बनवण्याच्या गोदीसाठी ओळखलं या ठिकाणी जातं. प्रश्न क्रमांक तीन आहे, जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती कोणाच्या काळामध्ये झाली? तर ऑप्शन क्रमांक चार मित्रांनो राष्ट्रकूट, लक्षात ठेवायचं आहे राष्ट्रकूट. राष्ट्रकूट राजा कृष्ण प्रथम यांनी निर्मिती केली होती. कैलास मंदिर येथे, कैलास मंदिर एलोरा येथे बघा, कुठे बघा हे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये पहा. प्रश्न क्रमांक चार आहे मित्रांनो, राजा राममोहन रॉय यांनी टिंबटिंब प्रथेविरुद्ध इंग्रजी भाषेमध्ये पत्र लिहिलं होतं. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो, ज्या पण प्रश्नाचं उत्तर येत असेल त्याचं तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये उत्तर टाईप करत चला, जेणेकरून तुमची बघा या ठिकाणी जबरदस्त या ठिकाणी डबल रिव्हिजन होऊन जाईल. त्याचं योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक तीन सती प्रथा. राजा राममोहन रॉय यांनी बघा सती प्रथेविरुद्ध इंग्रजी भाषेमध्ये पत्र लिहिलं होतं आणि चार डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी सती प्रथा विरोधी कायदा अस्तित्वामध्ये आला. पुढचा प्रश्न मित्रांनो, आर्य समाजाची स्थापना टिंबटिंब यांनी केली. आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली. बघा स्वामी विवेकानंद नाही, स्वामी दयानंद सरस्वती यांनी केलेली पहा, दहा डिसेंबर अठराशे पंच्याहत्तरला. समजलं. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे बघा, ब्रिटिश काळामध्ये रयतवारी पद्धतीचा प्रारंभ कोणत्या प्रांतामध्ये झाला होता? तर ऑप्शन क्रमांक ए मद्रास मुंबई. बघा अठराशे वीसमध्ये आसाम मुंबई मद्रास या ठिकाणी रयतवारी पद्धतीचा प्रारंभ झाला. थॉमस मेनरो यांनी मद्रास येथे सर्वप्रथम ही लागू केली होती आणि भारताचा एकावन्न टक्के भागामध्ये रयतवारी भूसुधारणा पद्धत चालू झाली होती.
प्रश्न क्रमांक सात आहे, महात्मा गांधीच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी एकोणीसशे अठरामध्ये साराबंदी चळवळ कोणत्या जिल्ह्यामध्ये चालू केली? तर ऑप्शन क्रमांक तीन मित्रांनो खेडा आपलं उत्तर होईल. पहा एकोणीसशे अठरामध्ये कधी? एकोणीसशे अठरामध्ये साराबंदी चळवळ याचं नेतृत्व महात्मा गांधी यांनी केलं होतं. शेतसारा माफ करावा अशी शेतकऱ्यांची मागणी करण्यात आली होती. बघा दुष्काळामुळे या ठिकाणी शेतसारा माफ करावा. खेडा सत्याग्रह म्हणजे गांधीजीचा भारतातील पहिला असहकाराचा या ठिकाणी प्रयोग होता. प्रश्न क्रमांक आठ आहे, टिंबटिंब यांनी पहिली कामगार संघटना स्थापन केली. तर ऑप्शन क्रमांक दोन नारायण मेघाजी लोखंडे यांनी बघा प्रथम कामगार संघटना स्थापन केली होती बघा एक अठराशे नव्वदमध्ये. मित्रांनो आपल्या सगळ्यांना माहिती आहे आता एवढं सगळं या ठिकाणी शिकवणं अशक्य आहे, त्यासाठी आपल्याला क्विक रिव्हिजनसाठी आपण या ठिकाणी नोट्स बनवले आहेत. क्विक रिव्हिजन म्हणजे तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा याची रिव्हिजन करू शकता. अतिशय महत्त्वाचे बघा, तुम्ही जर प्रवासामध्ये असाल तरी पण लगेच लगेच मित्रांनो नोट्स घेऊन टाका. यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, त्याचबरोबर इंग्रजी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, त्यासोबत गणित, बुद्धिमत्ता, इतिहास, भूगोल, चालू घडामोडी सगळं मिळणार आहे. मित्रांनो तुम्हाला फक्त एकशे एकोणपन्नास रुपये या ठिकाणी आपला जो काही नंबर दिसतोय या नंबरला पे करायचे आहेत. पहा लवकरात लवकर घ्या मित्रांनो. नोंदणी आणि मुद्रांक विभागासाठी अत्यंत महत्त्वाच्या नोट्स आपण या ठिकाणी बनवलेले आहेत, जेणेकरून तुमचा बघा कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास होण्यासाठी या ठिकाणी या नोट्स असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला लगेच फोनपेला पैसे पाठवायचे आहेत. लगेच फोनपेमध्ये जा आणि लगेच पेमेंट करा, जेणेकरून तुम्हाला लगेच अभ्यास करता येईल. बघा जे काही थोडके तास किंवा थोडके दिवस शिल्लक राहिलेले आहेत या दिवसाचा एकदम सदुपयोग करा मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी जवळजवळ बघा आपण सगळे प्रश्न कव्हर केले आहेत. आणि मित्रांनो तुम्ही या ठिकाणी सलग जर वाचून काढले आपल्या नोट्स तर सगळ्या नोट्स बघा या ठिकाणी आपल्या दोन ते तीन दिवसामध्ये सगळ्या कव्हर होतील. पहा दोन दिवसामध्ये जर तुम्ही वाचले आणि तुमचे दोन दिवस त्या ठिकाणी रिव्हिजन होईल आणि जबरदस्त रिव्हिजन होईल. आणि क्विक रिव्हिजनसाठी अत्यंत महत्त्वाचे या ठिकाणी नोट्स आहेत बघा. फक्त एकशे एकोणपन्नास एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये काहीच येत नाही मित्रांनो. आणि या नोट्स तुमच्या वेस्टेज होणार नाही मित्रांनो. तुम्हाला तलाठी भरती पुन्हा सरळ सेवा तर येणारच आता सगळ्यात मोठी, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला या नोट्स उपयोगी येणार आहेत. त्यासोबत तुम्हाला करंट अफेअर तुम्ही मिळतच राहणार आहे. त्यामुळे मित्रांनो लगेच लगेच घेऊन टाका, आपले पैसे वाया जाणार नाहीत. एकदम चांगल्या ठिकाणी तुमचे गुंतवणूक होणार आहे. या ठिकाणामधून तुम्हाला शंभर टक्के तुमचं नॉलेज वाढणार आणि तुमचा स्कोअरसुद्धा वाढणार. अशी या ठिकाणी बघा आपण नोट्स बनवली बघा. फक्त आपल्याला एकशे एकोणपन्नास रुपये पे करायचे. जो काही नंबर आहे किंवा जो काही क्यू आर कोड आहे यावर तुम्हाला सेंड करायचे आहेत. आणि जो काही आपला नंबर आहे बघा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी यालाच व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉटसुद्धा सेंड करायचा आहे आणि लगेच मी तुम्हाला ह्या नोट्स पाठवून देईल. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, केसरी आणि मराठा ही वृत्तपत्रे कोणी चालू केली होती? ते एकदम सोपं आहे बघा, आगरकर आणि टिळक. केसरी व मराठा वृत्तपत्रे लोकमान्य टिळक व गोपाळ गणेश आगरकर यांनी सुरू केली होती. पहा केसरी मराठा भाषा, त्याचबरोबर संपादक आगरकर होते बघा. मराठी मराठा हे इंग्रजी भाषेमध्ये होतं. तिचे संपादक लोकमान्य टिळक होते. पहा, हे पण लक्षात ठेवायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगडावर राज्याभिषेक कधी झाला होता? एकदम सोपा प्रश्न आहे. तर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर याचं योग्य उत्तर आहे पहा. या दिवशी बघा अष्टप्रधान मंडळाची सुद्धा निर्मिती झाली होती. प्रशासकीय व्यवहाराचा टिंबटिंब कणा असतो, तर प्रशासकीय विभागाचा मानवी संसाधन या ठिकाणी कणा असतो पहा. लोकपाल ही संकल्पना कोणत्या देशाकडून घेण्यात आली आहे? कोणती? लोकपाल ही संघटना संकल्पना. तर मित्रांनो याचं उत्तर बघा स्वीडन. स्वीडनकडून आपण ही घेतलेली आहे. बरोबर. अठराशे नऊ मध्ये स्वीडनमध्ये लोकपालाची निर्मिती झाली होती, त्याच धर्तीवर आपण लोकपाल ही संकल्पना घेतलेली आहे. लोकशाही शाहीचा गाभा म्हणजे काय? तर बघा सत्तेचे विकेंद्रीकरण लक्षात ठेवायचे पहा. सत्तेचे विकेंद्रीकरण, सत्तेचे कायदेमंडळ, कार्यमंडळ आणि न्यायमंडळ एकमेकांपासून वेगळे स्वायत्त ठेवणे. नेक्स्ट बघा, स्वतंत्र भारतामधील पहिले मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती झाली होती? तर सुकुमार सेन याचं योग्य उत्तर पहा, सुकुमार सेन. पुढचा प्रश्न बघा, भारतीय राज्यघटना टिंबटिंब रोजी स्वीकारण्यात आली होती. तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास लक्षात ठेवायचं बघा, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला या ठिकाणी स्वीकारण्यात आली होती. सोळा नंबरचा प्रश्न बघा, टिंबटिंब हे भारतीय घटना समितीचे अध्यक्ष होते. तर ऑप्शन क्रमांक तीन डॉक्टर राजेंद्र प्रसाद. मित्रांनो हे भारतीय घटना समितीचे अध्यक्ष होते. कोण? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. पुढचा प्रश्न मित्रांनो, डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी संविधानाच्या कोणत्या कलमाला भारतीय संविधानाचा आत्मा मानला आहे? तर कलम बत्तीस. मित्रांनो लक्षात ठेवा, कलम बत्तीस. कलम बत्तीस हा मूलभूत अधिकारांच्या संरक्षणासाठी हमी. या कलमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाचा आत्मा मानलेला आहे. कलम बत्तीस लक्षात ठेवायचं आहे. भारताचा प्रथम नागरिक कोण असतो? तर मित्रांनो भारताचा प्रथम नागरिक राष्ट्रपती याचं योग्य उत्तर आहे पहा. भारताच्या तिन्ही दलाचे सरसेनापती राष्ट्रपती असतात आणि राज्यपाल मित्रांनो राज्याचा या ठिकाणी प्रथम नागरिक असतो. आणि महापौर हे कोणाचं नाग कोणता प्रथम नागरिक हे कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. प्रश्न क्रमांक एकोणीस आहे, भारतात केंद्रीय कॅबिनेटचे अध्यक्ष कोण असतात? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार पंतप्रधान असतात. मित्रांनो कोण असतात? नरेंद्र मोदी. सध्या विधानसभेमध्ये एखाद्या विषयावर समान मते पडल्यास निर्णयात्मक मत देण्याचा अधिकार कोणाला आहे? तर विधानसभेचे जे काही अध्यक्ष आहेत बघा त्यांना या ठिकाणी हा अधिकार आहे बघा. एखाद्या विध विषयावर जर समान मत आले तर विधानसभेचे अध्यक्ष त्याच्यावर मत देऊ शकतात. पुढचा प्रश्न बघा, पृथ्वीवर दिवस आंतरराष्ट्रीय वाररेषेच्या कोणत्या दिशेपासून सुरू होतो? तर पश्चिम याचं योग्य उत्तर आहे बघा, बरोबर. नेक्स्ट आहे पहा, वेगळा घटक ओळखायचा आहे. भारतातील वनस्पती. त्याचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन ऑर्किड. भारतीय वनस्पती बघा देवदार, अंजन आणि वडीत पहा. आणि ही जी काय वनस्पती आहे ब्राझीलमध्ये आपल्याला पाहायला भेटते. अंदमान समुद्रातील लक्षद्वीप बेट हे टिंबटिंब आहेत. तर मित्रांनो हे प्रवाळ बेटे आहेत, लक्षात ठेवायचे बघा, प्रवाळ बेटे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा, महाराष्ट्र राज्याची निर्मिती कधी झालेली आहे? तर ऑप्शन क्रमांक जर पाहिलं महाराष्ट्र राज्याची निर्मिती एक मे एकोणीसशे साठला झाली. म्हणजे यापैकी आपलं उत्तर होईल पहा एक मे एकोणीसशे साठला आपल्या महाराष्ट्र राज्याची निर्मिती झालेली आहे. खालीलपैकी कोणती नदी ही गोदावरी नदीची उपनदी नाही? तर बघा पंचगंगा याचं योग्य उत्तर आहे पहा. मित्रांनो ही कृष्णा नदीची उपनदी बघा, प्रश्न कोणत्या? कृष्णा नदीची उपनदी बघा. गोदावरीच्या उपनद्या आहेत बघा मांजरा, वैतरणा, पैनगंगा. मांजरा, वैतरणा, पैनगंगा, वर्धा, प्रवरा, दारणा, प्राणहिता, इंद्रावती, तोरणा हे जे काय आहेत बघा ह्या गोदावरीच्या उपनद्या आहेत. पुढचा प्रश्न आहे बघा, सह्याद्रीच्या पूर्वेकडील प्रदेश काय म्हणून ओळखला जातो? तर लक्षात ठेवा मित्रांनो, पर्जन्य छायेचा प्रदेश. सह्याद्रीच्या पूर्वेकडील प्रदेशाला पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून ओळखलं जातं. समजलं? प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आहे, महाराष्ट्रामधील हा पट्टा खनिजावर आधारित उद्योगांसाठी प्रसिद्ध आहे. कोणता पट्टा आहे बघा, नागपूर आणि चंद्रपूरमध्ये बघा खनिज संपत्ती भरपूर प्रमाणामध्ये बघा. यामध्ये लोह खनिज, चुनखडी, मॅंगनीज या खनिजांचे साठे नागपूर चंद्रपूर भागामध्ये जास्त आहेत. प्रश्न क्रमांक एकोणतीस आहे, सहस्रकुंड धबधबा कोणत्या नदीवरती आहे? मित्रांनो लक्षात ठेवा, पैनगंगा नदीवरती कोणता आहे बघा सहस्रकुंड धबधबा आहे. खालीलपैकी कोणती देशी गाय ही नांदेड जिल्ह्यातील स्थानिक प्रजाती आहे? तर लाल कंधारी याचं योग्य उत्तर मित्रांनो काय, लाल कंधारी. खालीलपैकी कोणता प्राणी आपल्या शरीराच्या तुटलेल्या भागाची पुनर्निर्मिती करू शकतो? तर ऑप्शन क्रमांक एक तारामासा. हा काय करतो, आपलं शरीर तुटलं तर पुन्हा त्या ठिकाणी शरीर तयार होतं पहा. मित्रांनो तारामासा कंटकचर्मी गटातील प्राणी बघा, कंटकचर्मी गटातील प्राण्यांची पुनर्निर्मिती क्षमता चांगली असते. प्रश्न क्रमांक बत्तीस आहे, भारतामधील दृश्य प्रकारची सर्वात मोठी दुर्बीण. तर याचं योग्य उत्तर आहे बघा नैनिताल. लक्षात ठेवा नैनिताल ही उत्तराखंडमध्ये बघा. याचा वापर खगोलशास्त्रीय संशोधनासाठी केला जातो. एकतीस मार्च दोन हजार सोळा रोजी कार्यान्वित झालेली आणि आशियातील सर्वात मोठी परावर्तित दुर्बीण हीच आहे. पुढचा प्रश्न एकदम सोपा आहे पहा, बेकिंग सोड्याचं रासायनिक नाव काय आहे? तर बेकिंग सोड्याचं रासायनिक नाव काय आहे? Sodium bicarbonate. याला खाण्याचा बेकिंग सोडा म्हणतात. समजलं? पुढचा प्रश्न आहे बघा, याचं सूत्र आहे बघा N A H C O three. लक्षात ठेवा, N A N H C O three याचं काय बघा रासायनिक सूत्र आहे. कार्य घडून येण्यासाठी ऊर्जा ही कशी असावी लागते? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, कशी असावी लागते? रूपांतरित असावी लागते. ऑप्शन क्रमांक तीन रूपांतरित. प्रश्न क्रमांक प पस्तीस आहे, जूल हे टिंबटिंबचं एकक आहे. जूल हे टिंबटिंबचं एकक आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, हे कशाचं आहे? ऊर्जाचं एकक आहे. बघा ऊर्जाचं एकक काय आहे? जूल आहे. बलाचं एकक मित्रांनो काय आहे? तर बलाचं एकक न्यूटन आहे. पहा समजलं. कार्याचं एकक आहे बघा न्यूटन मीटर किंवा जूल. आणि शक्तीचं एकक मित्रांनो लक्षात ठेवायचं आपल्याला वॅट, बॅट नाही वॅट. एखादी व प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. सज्जन या संधी विग्रहाची योग्य संधी निवडायची आहे, याचं उत्तर कमेंटमध्ये नक्की टाईप करा. लवकरात लवकर फोनपेमध्ये जा मित्रांनो. फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये आपण या ठिकाणी पी डी एफ लॉन्च केली. पहा तुम्ही नुसता व्हिडिओ पाहू नका, तर रिव्हिजन होणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. बघा रिव्हिजन खूप महत्त्वाचे आहे. लवकरात लवकर जा मित्रांनो फोनपेमध्ये एकशे एकोणपन्नास रुपये पेमेंट टाकून द्या आणि लगेच या ठिकाणी नोट्स घ्या आणि लवकर आता आपल्याला अभ्यासाला सुद्धा लागायचं आहे. तर मित्रांनो जास्त काही सांगत नाही. जो काही नंबर दिसतो आपला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करा. यामध्ये तुम्हाला सर्व सिलेबस या ठिकाणी आपण कव्हर केलेला आहे. कुठल्याही संधीची तुम्ही वाट पाहू नका. ही संधी खूप सोन्याची संधी, संधीचं सोनं करून घ्या मित्रांनो, कारण की गेलेली वेळ पुन्हा येत नसते. एकशे एकोणपन्नास रुपये आपण काय कधीही कमवू शकतो बघा, परंतु या ठिकाणी एकदा आपल्याला जॉब या ठिकाणी लागला परमनंट तर ही आपली आयुष्याची भाकर आहे. पहा बरोबर, आयुष्याची भाकर आहे. यामुळे मित्रांनो लवकरात लवकर तुम्ही एकशे एकोणपन्नास रुपयाची नोट्स घ्या. ही जर नोट्स घेतली मित्रांनो तुम्हाला इतर परीक्षेला सुद्धा हिची काम येणार आहे. लवकरात लवकर जा मित्रांनो फोनपेमध्ये आणि लगेच पेमेंट करा आणि लवकरात लवकर मित्रांनो अभ्यासाला लागा. आपल्याला या ठिकाणी दिवस भरपूर कमी आहेत. या ठिकाणी जर पाहिलं तर एक तारखेपासून पेपर चालू आहेत. पहा पेपर कुठं आला हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की टाईप करा आणि लगेच नोट्स घेऊन टाका. फोनपेमध्ये जा, गुगल पेमध्ये जा, लगेच पेमेंट करून टाका.